गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
परतवाडा बैतूल मार्गावरील खरपी ते बहिरम दरम्यान चौदा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास चार चाकी व दुचाकीच्या भीषण अपघातात परतवाडा येथील टपालपुरा निवासी दोन दुचाकी स्वारांचा घटनास्थळी मृत्यू झाल्याची घटना घडली. शिरसगाव पोलीस स्टेशन हद्दीतील श्री क्षेत्र बहिरम येथे आज रविवार असल्याने मोठ्या संख्येने भाविक भक्त दर्शनासाठी येतात. त्यामुळे या मार्गावर वाहतुकीची वर्दळ जास्त असते. खरपी ते बहिरम मार्गावरील चारचाकी वाहन क्रमांक एम एच चाळीस ए आर सत्तावीस नव्वद या गाडी चालकाचे कारवरून नियंत्रण सुटल्याने मोटरसायकल एम एच सत्तावीस बी ए बासष्ट पंच्याण्णव या दुचाकीला जबर धडक दिल्याने त्यात परतवाडा शहरातील टपालपुरा निवासी ऋषिकेश सुरेश चव्हाण रा वय बावीस, शैलेश राजेश सिंग सार्वे वय सव्वीस या टपालपुरा येथील दो या दोन युवकांचा घटनास्थळी मृत्यू झाल्याने टपालपुरा येथील या घटनेची माहिती होताच शोक संवेदना व्यक्त होऊ लागल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार ही कार धोतरखेडा येथील रहिवाशाची असल्याचे बोलल्या जात आहे. या चारचाकीचा चालक घटनास्थळावरून फरार झाला होता. याबाबत शिरसगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास प्रारंभ केला असून लवकरच कार मालक व चालकाचा शोध घेऊन योग्य ती कारवाई केल्या जाणार असल्याची माहिती शिरसगाव पोलिसांनी दिली आहे. नाजिम शहासह सानू खान, अध्ययन समाचार लाईव्ह, परतवाडा.